हे बघा, आता आमच्या गावात एक LRचा विहिरीचा पॉईंट झाला मी. हे बघा, आता नवीन LR आहे, तिरुपती अर्थमोर्स कुठलं आहे काय माहिती, नवीनच आहे, 50 फुटी आहे. आता एक विहिरीचा पॉईंट दिलेला आहे. एक इथं जुनी एक विहीर होती, पण याचं एक असं कारण झालं की इथं जेमतेम टावर लाईन जे मेन लाईनीचे तारं म्हणतो ना आपण, ते तारा आले. यांनी अगोदर एक जुनी एक विहीर खदली होती, यांनी इथं तयारी केली होती. हे बघा, आता तुम्ही बघू शकता. हे बघा, आता हे ताराखाली असल्या कारणाने, हे जुनी विहीर असल्यामुळं तारं नंतर गेले याच्यावरून. पण मग आता LRवाल्याचं म्हणणं असं आहे की याच्या खाली ही विहीर होणार नाही, त्याच्यामुळं हा पॉईंट जो आहे हा कॅन्सल केला. आणि हे बघा तार, ते आर्थिंग मारतात, त्यामुळं हे बाजूला झालं. आता तुम्हाला आम्ही सांगतो, जेमतेम आपण आता निसर्गाच्या अंदाजाच्या हिशोबानं आणि आता गावाचा असल्यामुळं त्याचा बी अभ्यास काही करायचं काम नाही पडत. बाहेर जर असलं तर मग ते क्लिअर सांगतो तुम्हाला. आपण जेमतेम सर्व काही व्हिडिओ आपले अपलोड होतील, फक्त तुम्ही लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा आपल्या व्हिडिओला. तुम्ही जेवढे लाईक करसाल, सबस्क्राईब करसाल, माझे व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटतील. आता माणसं कमी असल्या कारणानं आपण इकडे मी आलो स्वतः, त्याच्यामुळे मीच काढला. आता तिकडं पुढे गेल्यानंतर मी बोलतो तुम्हाला. हे बघा, आता हे याला आता चालू होईन 5-10 मिनटात. इथं एक आपण पॉईंट दिला आपल्यासाठी. इथं 1-1.5 तास झाला आता याला थांबलेलो होतं. थोडा आपल्याला उशीर लागला. मी सकाळीच बाहेर गेलो होतो. बाहेरचा पॉईंट पाहून आल्यानंतर मी इथं आलो. इथं आल्यानंतर आता आपण इथंच एक पॉईंट दिला. आता हे बघा, तुम्ही बघू शकता.
इकडं कसं काय होतं?
कोणतं?
इकडं.
तिकडून घे सगळे लगेच.
कानपूर गेले ना.
आडाला आरामशीर फिरव ना, जसं का विमानात बसेल.
आरामशीर घे, आरामशीर.
असं ना.
जरा इस्माईल, इस्माईल.
मोबाईल म्हणत होतो मी, कोणाच्या हातात आहे?
इस्माईल. पूर्ण इकडं मुलाला किती शूटिंग नाही का तिच्यात?
है ना? ते शेतकरी मित्र आहे संतोष भाऊ सुरसे यांच्या शेतात, इकडे छुना तोंड. संतोष भाऊ सुरसे यांच्या शेतात मी आज एक विहिरीचा पॉईंट दिला. त्यांना एक जुना एक विहिरीचा पॉईंट होता, चांगलंही पाणी लागलं होतं, त्याच्या खाली पाषाण लागला होता. पण भानगड काय झाली, टावर लाईन आली. टावर लाईन दाखवा आता, ते तार दाखव, तार कुठे इकडे? हा, हे टावर लाईन आल्याच्यानं त्यांचा तो विहिरीचा पॉईंट खाली झाला नाही, तर त्यांनी मग दुसरा विहिरीचा पॉईंट घेण्याचा ठरवला. त्याच्यानंतर आता आम्ही इथं एक विहिरीचा पॉईंट दिला. त्याच्यानंतर याचाही लवकरात लवकर रिझल्ट तुम्हाला येईल. जेमतेम 2 ते 3 दिवसाच्या आत इथं पाणी दिसेल आपल्याला. 50 फुटापर्यंत विहीर आहे, 50 फुटापर्यंत मोटर चालायला असं पाणी लागेल. 25 फुटाच्या आत इथं पहिलं पाणी दिसेल आणि 42 फुटावर दुसरं पाणी दिसेल. म्हणजे 50 फुटापर्यंत या विहिरीला 2 टप्प्यात पाणी चांगल्या प्रकारे दिसेल. आता जेमतेम 2-3 दिवसात आपल्याला याचा रिझल्ट कळणारच आहे आणि आपल्याला याचा व्हिडिओ अपलोड होणारच आहे आणि आपण इथे येणारच आहे. त्याच्यामुळे आपण इथं पाणीही समजणार आहे. चला, आता तुम्ही बघू शकता, हे बघा, दाखवा आता. हे कानपूरला नाही आपल्या इकडे.
घेऊ पावला घ्या.